बोलेंगे साला इसका अनंत अंबानी ने पैसा दिया पहले भी बहुत सारे महीने आंदोलन किया तो बोलते थे बीजेपी का आदमी है शिवसेना का आदमी है इसका आदमी है तुम्हारी तुम्हारी आनंद अंबानी का इज्जत इसके लिए करता हूं मैं क्योंकि वो कट्टर सनातनी है अरे दो के ऊपर उसके इसमें हाथी है दुनिया के जानवर है उसको एक हाथी का क्या लेना देना है रे बस कोई आपको भडका दिया तो अपना दिमाग चलाना चालू कोर्ट और सुप्रीम कोर्ट या हाय वो ऑर्डर दिया दिनंत अंबानी पे आया अरे थोडा अक्कल लगाव रे खाना ना, तो ने ने खाते खाते लोग आताच मी त्या नालायक हिंदुस्थानी भाऊचा व्हिडिओ पाहिला त्यानं त्या व्हिडिओमध्ये मध्ये कोल्हापूरकरांच्या बद्दल आपल्या काढलेत शिव्या दिलेत तुझ्या अंबानीची सुपारी घेऊन जो बोलतोयस ना तो अंबानी तुझा बाप असेल आमचा कोल्हापूर करायचा नाही त्यामुळे तू स्वतःला हिंदुस्थानी भाऊ नाही तर तो भाऊ म्हटलास तरी चुकीचं ठरणार नाही आणि जर का शिव्याच्या बाबतीत बोलला आम्ही इथनं जर शिव्या द्यायला लागलो तर तुझ्या घरातल्यांना तिथं उचक्या लागतील एवढं लक्षात ठेव हो। पण आमच्यावर ते संस्कार नाहीत आणि याचं उदाहरण जर का बघायचं असेल तू स्वतःचा जो व्हिडिओ टाकलायस त्याचा कॉमेंट बॉक्स ओपन कर मग तो ला कोल्हापूरकर हिसका का असतायत ते दाखवता येईल त्यामुळे दुसऱ्याच्या सुपाऱ्या घेऊन कोल्हापूरकरांच्या नादाला लागू नको सोशल मीडियावर बोललायस ते कोल्हापुरात येऊन बोलून दाखव एका बापाची अवलाद असलास तर